नॅशनल हायवेच्या संदर्भातला जो स्लिप आणि सर्व्हिस रोड जो आहे त्या संदर्भात कुणीतरी महाशय तिथं पाठपुरावा करतात. पेपरमध्ये बातमी आली, मी स्वतः म्हणत नाही, पण ते महाशयांना अजून माहीतच नाही ते रोड मंजूर झालेले आहेत म्हणून. म्हणजे आधी थोडीशी माहिती घेऊन खरं तर मला असं वाटतं तुमच्या ओळखी कुठं जरी वरिष्ठ लोकांची किंवा मंत्र्यांची असतील, पण ते काम कोणत्या प्रोसिजरला आहे किंवा नाही हे बघून खरं तर निवेदन मला असं वाटतं दिलं पाहिजे. जे नॅशनल हायवेचं सर्व्हिस रोड आणि स्लिप रोड जो आहे तो त्याचं म्हणजे तीन ठिकाणी आहे. ते इमामपूर रोड वरती जे आहे ते MDR मधून आहे. परली रोड नॅशनल हायवे जो आहे तो नॅशनल हायवे म्हणजे परली रोड जातो ना आपला, तो आपल्याला सगळं फिरून यावं लागतं, तो तो नॅशनल हायवेवरती. नाथापूर रोड जो आहे म्हणजे आपण बीडच्या तिकडे जात असताना तो स्टेट हायवेमध्ये आहे. तर 2018 मध्ये नाथापूर आणि परळी रोड स्लीप आणि सर्व्हिस रोडचं हा मंजूर झालेला आहे. म्हणजे त्याचे कागदपत्र सुद्धा आहे. त्या संदर्भातला आमदार म्हणून जे पाठपुरावा मी केला, पत्र केले, ते सुद्धा त्या कॉपीज मी आपल्याकडे देतो. त्याच्यामध्ये एक भाग जो राहिला होता तो इमामपूर रोड होता, तो MDR मधून होता. आणि मग या रोडच्या संदर्भात जसं पाणी पुरवठ्याच्या योजनामध्ये आम्ही कोर्टात गेलो होतो, या संदर्भात एक रोड राहिला आहे आणि ते जंक्शन आपण तुम्ही बघा की दोन्ही ठिकाणी आपण जेव्हा नॅशनल म्हणजे हायवेला आपण औरंगाबाद रोडला आपण बीड शहरामधून जातो तिथं खूप ऍक्सिडेंट होतात. सगळ्या लोकांचं म्हणणं आहे तिथं जंक्शन झालं पाहिजे, फ्लायओव्हर झालं पाहिजे. तर इथं सर्व्हिस अँड स्लीप रोड सोबत जंक्शनसाठी सुद्धा आम्ही कोर्टामध्ये तिथं आम्ही गेलो होतो 2019 मध्ये. तेव्हा सुद्धा कोर्टाने नॅशनल हायवेला पत्र काढल्यानंतर त्यांनी तिथं ॲफिडेविट फाईल केलं आहे. ती पत्राची कोर्टाची कॉपी माझ्याकडे आहे, त्या ती तुमच्याकडे सुद्धा दिलेली आहे. त्या कॉपीप्रमाणे पुढच्या बजेटमध्ये या पुढच्या आर्थिक इयरमध्ये राहिलेल्या इमामपूर रोड स्लीप आणि सर्व्हिस रोडचा पण समावेश ते करणार आहेत आणि जो फ्लायओव्हरचा विषय आहे तो सुद्धा ते करणार. सांगण्याचा हेतू एवढाच की लोकांनी निवडून दिल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्यांच्या कालावधीमध्ये जो काय पाठपुरावा केला आणि जिथं जिथं शासनाकडून जिथं अडचण आली तिथं त्या संदर्भातला पाठपुरावा कोर्टात केला आणि तिथं सुद्धा आपल्याला यश आलेलं आहे.